खूप लोकांना रात्री एक ते तीन ह्या वेळेमध्ये जाग येते, दचकून उठतात, स्वप्न वाईट पडतात, छातीमध्ये धडधड होते, घाम येतो, सतत पाणी प्यायसारखं वाटतं. मित्रांनो, तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या ह्या गोष्टींना कारणीभूत आहे. तुमची मानसिक स्थिती बरोबर नसेल, तुम्हाला बाहेरील बाधा, नजरपीडा, जलसी, बाहेरनं ह्या गोष्टींचा त्रास देखील व्यक्तीला होऊ शकतो. चांगली झोप लागण्याकरता, निगेटिव्हिटी कमी होण्याकरता, तुमच्यामधली निगेटिव्ह ऑरा, तुमचा निगेटिव्ह ऑरा हा पॉझिटिव्ह होण्याकरता हा नक्कीच उपाय करा. प्रत्येक व्यक्तीच्या शरीरावरती दोन इंचावरती असा एक ऑरा असतो, वलय असतं, ते हळूहळू कमजोर पडायला लागतं निगेटिव्हिटीमुळे असतो. जितका हा प्युअर होत जातो तितका तुम्हाला मानसिक शांती मिळते. म्हणून हा एक अतिशय उत्तम तुम्हाला मी उपाय सांगतोय. नामस्मरणाने आपला ऑरा हा शुद्ध होतोच, परंतु आपल्या घरामधल्या काही महत्त्वाच्या गोष्टी करा. रात्री झोपायच्या पूर्वी तुम्हाला हे त्रास होत असतील तर तुम्ही रात्री पाय धुवायच्या पाण्यामध्ये थोडंसं तुरटी टाकून पाय धुत जा. थोडंसं पायाला गाईचं तूप लावून मसाज करा दोन्ही पायाला, नंतर पाय पुसून आराम करा, झोपा. आपल्या डोक्याच्या बाजूला एका तांब्याच्या कलशामध्ये काही गोमूत्राचे थेंब टाकून पाणी ओतून रात्रभर पाणी ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी पाणी बाहेर.